नमस्कार मित्रांनो, पुण्यश्लोक अहिल्याबाई यांची ओळख सर्वांनाच आहे, पण त्यांचा इतिहास हा किती लोकांना माहीत आहे? पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर कित्येक भाषणात नाव ऐकलं, नावाशिवाय त्यांच्या इतिहासाचं एक पानही नाही वाचलं, अशी परिस्थिती आज भारतातील लोकांची आहे. काही शिक्षित लोक सोडले तर खूप कमी लोकांपर्यंत अहिल्याबाईंचा इतिहास पोहोचला आहे. तर ही परिस्थिती बदलवण्याच्या प्रयत्नात आज मी पूजा केशव वाढवे आपल्यासमोर अहिल्याबाईंचे जीवन, कार्य, विचार याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. एकतीस मे सतराशे पंचवीस हाच तो सुवर्ण दिवस ज्या दिवशी माळव्याच्या मातोश्रीचा जन्म झाला. धन्य ते चोंडी गाव जे निसर्गाने तर संपन्न होतेच, पण अहिल्याबाईंच्या जन्माने त्याचा इतिहासात समावेश झाला. हो, हेच ते चोंडी गाव जिथे मानकोजी शिंदे आणि सुशीलाबाई शिंदे यांच्या पोटी अहिल्याबाईंचा जन्म झाला. मानकोजी शिंदे हे गावचे पाटील होते. त्या काळी स्त्री शिक्षणावर बंदी होती. स्त्रियांचे अस्तित्व अनेक कुप्रथांमध्ये जखडलेले होते. असे असले तरी मानकोजी शिंदेंनी अहिल्याबाईंना संस्कारासोबतच शिक्षणाचीही शिदोरी दिली. सन सतराशे तेहतीसचा काळ होता. माळवा प्रांताचे सुभेदार मल्हारराव होळकर पुण्याला जात असताना काही कारणाने चोंडीत आले. आल्यानंतर त्यांची नजर अहिल्याबाईंवर पडली. गावातल्या लोकांशी विचारल्यास अहिल्याबाई गावचे पाटील मानकोजी शिंदे यांची मुलगी आहे हे त्यांना समजले. गावात माळवा प्रांताचे सुभेदार आले आहेत हे समजताच मानकोजी शिंदेंनी मल्हाररावांना घरी येण्याचे निमंत्रण दिले. मल्हाररावांनी ते स्वीकारले. काही काळ मल्हारराव अहिल्याबाईंच्या घरी राहिले. या दरम्यान अहिल्याबाईंची वृत्ती, अहिल्याबाईंचा चांगुलपणा, अहिल्याबाईंची बुद्धिमत्ता यांविषयी अहिल्याबाई मल्हाररावांचा परिचय झाला. त्यामुळे आपले पुत्र खंडेराव यांचा विवाह अहिल्याबाईंशी व्हावा अशी इच्छा त्यांनी मानकोजी शिंदेसमोर मांडली. यावर एवढ्या मोठ्या प्रांताचे सुभेदार आपल्याशी नातं जोडत आहेत म्हटल्यावर मानकोजी शिंदेंनी निसंकोच होकार दिला. या तऱ्हेने अहिल्याबाईंचे लग्न खंडेराव होळकरांशी झाले. खंडेराव हे तापट स्वभावाचे होते. ते आपल्या वडील वडिलांप्रमाणे शूरवीर आणि शस्त्रविद्येत पारंगत होते, पण राजकीय कामात त्यांना मुळीच रस नव्हता. अहिल्याबाईंच्या सोबतीत त्यांच्यात अनेक बदल व्हायला लागले. ते राजकीय कामाकडे लक्ष वेधू लागले. अहिल्याबाईंच्या व्यक्तिमत्वाचा पडलेला हा प्रभाव पाहून मल्हाररावांनी अहिल्याबाईंनाही शस्त्र आणि शास्त्रविद्येचे ज्ञान द्यायला सुरू केले. काळ लोटला आणि अहिल्याबाईंच्या पोटी मालेराव आणि मुक्ताबाईंचा जन्म झाला. सन सतराशे चौपन्नचा काळ होता. सूरजमल जाट आणि खंडेराव होळकर यांच्यामध्ये कुंभेजचे युद्ध झाले. या युद्धातच खंडेराव हे वीरगतीला प्राप्त झाले. पतीविना जगण्यात काही अर्थ नाही म्हणून अहिल्याबाईंनी सती जाण्याचे ठरवले. मल्हाररावांनी त्यांना समजावले आणि ते समजावताना म्हणतात की खंडेराव माझा मुलगा होता, तो गेला आणि आता जर का तूही गेलीस तर मी माझ्या मुलीलाही गमावून बसले. मल्हाररावांच्या या शब्दांनी अहिल्याबाई थांबल्या, पण त्यांनी संपूर्ण रंगांचा त्याग केला.
खंडेरावच्या जाण्याने मल्हाररावही खूप खचले. नंतरच्या बारा वर्षातच त्यांनीही निरोप घेतला. आता अहिल्याबाईंचा एकमेव आधार होती ती मालेराव. पण मालेराव हे एका मानसिक आजाराला बळी पडले आणि या आजाराचा शेवट त्यांच्या शेवटाने झाला. पूर्ण माळवा दुःखात बुडाला आणि आता आशेची किरण होती ती फक्त अहिल्याबाई. रयतेच्या रक्षणासाठी माधवराव पेशव्यांच्या सहमतीने अहिल्याबाई राजगादीवर बसल्या. पण एक स्त्री शासन करणार ही गोष्ट अनेकांना पचली नाही. अनेकांनी याचा विरोध केला. त्यातलेच एक म्हणजे रघुनाथराव पेशवे. रघुनाथराव पेशव्यांनी अहिल्याबाईंशी युद्ध करण्याचे ठरवले आणि पन्नास हजार सैनिकांची सेना घेऊन त्यांनी माळव्याकडे कूच केली. गुप्तहेर खात्यामुळे अहिल्याबाईंना याची खरब खबर लागली आणि त्यांनी पाचशे महिलांची तुकडी तयार केली. पण पन्नास हजार सैनिकांसमोर पाचशे महिलांचा ठाव लागणार नाही हे त्यांना माहीत होते. म्हणून त्यांनी हे युद्ध बळापेक्षा बुद्धीने लढण्यास प्राधान्य दिले आणि रघुनाथराव पेशव्यांना एक पत्र लिहिले. त्यात त्या म्हणतात की तुम्ही जर युद्ध करण्याचे ठरवलेच असेल तर मीही त्याचा सामना करायला तयार आहे. पण जर का आम्ही हारलो तर पन्नास हजार सैनिकांना सैनिकांशी युद्ध करून आमचा पराजय झाला अशी आमची ओळख होईल. पण जर का तुम्ही हरलात तर पाचशे महिलांचं नेतृत्व करणाऱ्या एका अबला स्त्रीपासूनचा पराजय झालाय अशी तुमची ख्याती होईल. अहिल्याबाईंचे शब्द रघुनाथराव पेशव्यांना तीरापेक्षाही जास्त टोचले आणि त्यांनी माघार घेतली. युद्ध टळले. अहिल्याबाईंनी मैदानात न उतरताच शत्रूला मात दिली. अहिल्याबाईंच्या जीवनातील आणखी एक महत्त्वाचे कार्य म्हणजे वस्त्रोद्योग. त्यांनी रयतेच्या रयतेला रोजगार मिळवून देण्यासाठी आणि राजदरबारासाठी वस्त्रोद्योगाची सुरुवात केली. आज या वस्त्रोद्योगातील तयार झालेल्या साड्या महेश्वरी साड्या म्हणून सुप्रसिद्ध आहेत. अहिल्याबाई तब्बल एकोणतीस वर्षे राज्य केले आणि त्यांनी रयतेच्या रक्षणासोबत त्यांच्या आस्थेचेही रक्षण केले. याचे उत्तम उदाहरण म्हणजे काशी मंदिराचा जीर्णोद्धार. नवाबा नवाबाखाली नवाबाच्या आधिपत्याखाली असलेली जमीन मिळवून काशी भक्तांना समजावून त्यांनी मस्जिदीच्या बाजूलाच काशी मंदिराचा जीर्णोद्धार केला. त्यांचे हे कार्य आजही आपल्या डोळ्यासमोर उभे आहे. अहिल्याबाईंचे विचार म्हणायला गेले तर एवढेच म्हणे, गुणी विचारांची धनी होती अहिल्याबाई, गोर गरिबांची आई होती अहिल्याबाई. जिच्या विचारात क्षमता होती इतिहास घडवण्याची, लोक कल्याणासाठी नाही बाळगली तमा समाजाची. जनसेवा हीच खरी ईश्वर सेवा असे थोर तिचे विचार. रयतेच्या रक्षणासाठी ना केली तडजोड ना घेतली माघार. अखेर तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णवला अहिल्याबाईंनी अखेरचा श्वास घेतला, पण त्यांच्या कार्याने त्या आजही आपल्या जिवंत आहे. आजचे म्हणायला गेलं तर यावर्षी आपण अहिल्याबाईंची तीनशेवी जयंती साजरी केली. या यावरून आपल्या आपल्याला समजते की आपण त्यांच्याशी अजूनही कृतज्ञ राहिलो आहोत आणि आपण असेच कृतज्ञ राहू. धन्यवाद.